आईला आरोपी बनवतो, तुझ्या बहिणीला आरोपी बनवतो म्हणून एक्स्टॉर्शनची प्युअर केस आहे.
तुझ्या भावाला,
पन्नास हजार रुपयाची खंडणी मागत आहेत पोलीसवाले. जर तुम्ही पैसे नाही दिले तर तुझ्या आईलाही आरोपी करतो म्हणून. आरोपी मुख्य आहे ह्या आरोपीचा वडील. तर वडिलांना तसाच विषय झाला, तुझ्या मुलाला आरोपी करतो, पैसे दे. पैसे नाही दिले, मुलाला आरोपी करतो म्हणाले. तुला आरोपी नाही करणार, तुझ्या आईला आरोपी नाही करणार, पैसे नाही the less तर त्यांनाही आरोपी करणार, तुझ्या बहिणीला सुद्धा आरोपी करतो.
पत्रकार आहेत सगळे, सगळे पत्रकार आहेत ते प्रेसचे.
नंतर घ्या ना आता, जाऊ द्या आम्हाला.
पैशासाठी पन्नास हजार रुपये दे म्हणून हा माणूस मारहाण, आरोपीला पन्नास हजार रुपये दे म्हणून कस्टडील पोलिसांचा टॉर्चर, भयानक पोलिसांचा टॉर्चर झालेला आहे.
मित्राला फोन त्यांच्या मित्राच्या मोबाईलवर फोन लावून.
P S I Munna Deshmukh P S I Munna Deshmukh यांनी पोलिसांनी भरपूर टॉर्चर केला आहे आरोपीला.
आहे का सर गाडी?
मेडिकल करायला घेऊन जाईल.
कुठलं पोलीस कुठलं police station? M I D C police station आहे.
M I D C police station, M I D C police station अंतर्गत गुन्हा नोंद असलेला एफ आय आर नंबर आठशे सव्वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस police station M I D C.
एक एक पाचच मिनिट थांब.
या पोलीस स्टेशनमधील एक पोलीस, ज्या पोलिसाचं नाव आहे मुन्ना देशमुख, या मुन्ना देशमुखने आरोपी क्रमांक दोन सह आरोपी जो काही गुन्ह्यातला मुख्य आरोपी नव्हता त्याला पन्नास हजार रुपये तातडीनं लवकरात लवकर आणून दे म्हणून भयानक भयानक त्रास देऊन त्याला पन्नास वेळेस मारलेला आहे. माननीय न्यायालयाने त्याचा आता मेडिकल करण्यासाठी पाठवलेला आहे. हा त्याचा भाऊ आहे, याला सुद्धा तसंच त्रास आम्ही पोलीस रेकॉर्डिंग करून सुद्धा ठेवलेले आहे, एक व्हिडिओ सुद्धा बनवून ठेवलेला आहे. पोलिसात आरोपीचा फोन बंद झाल्यानंतर आरोपीच्या मोबाईलची कस्टडी जेव्हा पोलीस घेतात, कस्टडी घेतल्यानंतर कस्टडी घेतल्यानंतर तो फोन परत चालू होतो. एकदा पोलिसांनी कस्टडी घेतलेला फोन पुन्हा परत चालू होण्याची काय गरज आहे? तर त्याच्या फोनवरून P S I Munna Deshmukh वारंवार आरोपीच्या नातेवाईकाला फोन करतात की पन्नास हजार रुपये आत्ताच्या आता घेऊन ये, आणि आरोपी तिकडून बोलतोय की पन्नास हजार रुपये काही करून तुम्ही घेऊन या, नाहीतर माझ्या जीवाला धोका आहे, मला आज मारून टाकणार आहेत. आमच्याकडे तो पुरावा सुद्धा आहे. हे आरोपीचे बंधू आहेत.
माझं नाव विकास अंकुश कोळी. माझ्या भावाच्या मोबाईलमधून मोबाईल ऑन करून माझ्या मित्र माझ्या आणि भावाच्या मित्राला फोन लावून तुझ्या भावाला सांग पैसे आणून दे, नाहीतर तुझ्या भावाला असं करतो तसं करतो, तुझा तुझ्या तुमचं शिक्षण झालेलं आहे दोघा भावाचं बी, तुमच्या शिक्षणावर का ह्याच्या ह्या आरोपामध्ये तुम्हाला गुन्हा दाखल केल्याच्यानंतर नोकरीलाही कसंही करतात, पटकन जे आहे ते काय ते पैशाचं नियोजन लावून पटकन या, नाहीतर तुम्हाला मला बी फोन लावून काय मित्रा कुठे आहेस तू, येतोय का, गाडीची चावी देतो, असं करतो हे करतो म्हणून त्याला मला कंटिन्यू आम्हाला दोघाला जसं वारंवार बोलवलं, आम्ही स्वतः जाऊन त्यांना भेटलो साहेबाला, काय अडचण आहे सर, काय ते क्लिअर सगळ्या गोष्टी तक्रार आम्ही विचारलो असता त्याने असं असं करून तू काय कर, तू जा, तुझ्या भावाला मी गाडीची चावी देतो म्हणून इथून गेटवरून सायंकाळी चार वाजता नेलं होतं. तसंच चार वाजता नेल्याच्या नंतर त्यांनी सकाळी आठला गुन्हा दाखल करून त्याला मुख्य आरोपी म्हणून त्याच्यामध्ये तसंच तुझ्या बी बहिणीचं नाव घालतो, तसंच तुझे शिक्षण झालेलं आहे, तुझ्या बी तुझ्या तुझा बी मध्ये अशक्य आहे म्हणून तुझ्यावर बी उद्या चालू मी काही करू शकतो. माझ्याकडे गुरु गुरु डोळे फाड फाडू असं बघायला लागले. आज ते मुन्ना देशमुख जे आहेत पी एस आय तुमचे आपले M I D C police station, जेव्हा मी गेलो तर असं असं मुंडी खाली घालून, ठीक आहे आता तुमच्या दोघांची झाली, आता ब- तुझ्या बारक्या भावाची आणि तुझ्या वडिलाची, आता तुझी बारी आहे, तू ये गल्लीत, तुझं काय करायचं ते बघतो मी, ह्या नाही तर नाही तुला कोणत्या बी केसमध्ये तुला कसा आरोपी करायचे काय करायचे हे माझ्या हातात आहे, मी पी एस I आहे, माझी पोच काय आहे तुला दाखवतो, तुला कुठं काय करायचे जा, तुला काय बघायचं ते बघ.
कोण बघत होतं?
असं खूप खूप मला त्रास देऊन त्यानं मला कंटिन्यू मोबाईलवर फोनवर फोन लावलेला आहे. त्याचा टोटल रेकॉर्डिंग माझ्याजवळ आहे अवेलेबल, ज्यानं कुणा कुणाच्या मोबाईलवर फोन लावलेला आहे टोटल माझ्याजवळ त्याचा पुरावा आहे. याचा आढावा तुम्ही, मी एक अनुसूचित जमातीचा आहे म्हणून त्यांनी मला टॉर्चर करतात काय, उद्या चालून मला काही करू शकतात त्याने, माझी व्हॅलिडिटी आहे म्हणून त्याला सगळ्या गोष्टीची माहिती आहे. उद्या चालून मी शिक्षणासाठी कोणत्या गोष्टीला बाहेर गेल्याच्या नंतर यांनी काही करणार आहेत. उद्या चालून आम्ही शिक्षण ह्याच्यासाठी घेतलंय काय, गोरगरीबाचं आम्ही गोरगरीब आहे म्हणून तुम्ही वारंवार त्रास देते काय, तुम्ही पी एस I म्हणून आम्हाला त्रास देताय कोणत्याही गोष्टीचा, आम्ही जगायचं का नाही, आम्ही बाहेर हिंडायचं का नाही? उद्या चालून तुम्ही काही करून आम्हाला कोणत्याही गुन्हा दाखल आरोपी करून तुम्ही आमच्या जीवना जीवाशी हे करणार बरोबर. मग ह्याचा ह्याचा काय म्हणजे तुम्ही तुमच्या हातात सत्ता आहे म्हणून काही करू शकता का? म्हणजे आम्हा आमचा काय त्याचा रोल आहे का नाही, का आम्ही जगाव का नाही? हां, आम्ही राहायचं कसं, काय वागायचं कसं, गल्लीत यायचं का नाही? तू कसं गल्लीत येतो, तू राहतो गावाकडे, तू ये तर तुला दाखवतो, तू काय करायचं तुला, तू ह्याच्या पुढे बघतो म्हणून त्यानं मला वारंवार टॉर्चर करताय. इथून जाते वेळेस सुद्धा आता ठीक आहे तुला बघतो म्हणून मोंडी खाली करून असं गेले, वजनात गेले, ठीक आहे म्हणून गेलेलं आहे.